सांगली ताकारी मार्गावर काल सायंकाळी रेल्वेचा मेगा ब्लॉक झाला. मात्र 6पर्यंत असणारा मेगा ब्लॉक हा रात्री 11 वाजेपर्यंतही सुरू राहिल्यानं नांद्रे वसगडे नजीकच्या मार्गावरची रेल्वे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. नांद्रे वसगडे नजीकच्या पुलाच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात आला होता. सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे काम संपणार होते. मात्र या कामाला विलंब झाल्यानं सांगलीहून पुण्याकडे जाणाऱ्या आणि पुण्याहून मिरजेकडे येणाऱ्या अनेक महत्त्वाच्या रेल्वेगाड्या या वेगवेगळ्या स्थानकात थांबवण्यात आल्या होत्या. यामध्ये महाराष्ट्र एक्सप्रेस, महालक्ष्मी एक्सप्रेस, निजामुद्दीन या गाड्या मिरज तसेच ताकारी, किर्लोस्करवाडी, सातारा या ठिकाणी थांबवण्यात आल्या होत्या. यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली होती. याची माहिती मिळताच सांगलीचे खासदार संजय काका पाटील यांनी तात्काळ नांद्रे रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये ST buses पाठवून प्रवाशांची झालेली गैरसोय दूर केली आणि प्रवाशांना STतून त्यांच्या इच्छित स्थळापर्यंत पाठवले. यासाठी नांद्र्याचे सामाजिक कार्यकर्ते राहुल सकळे व त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रयत्न करीत प्रवाशांना त्यांच्या निवासस्थानी जाण्याची सोय करून दिली. यामुळे प्रवासी वर्गातूनही खासदार संजय काका पाटील यांच्या कार्यतत्परतेचे अभिनंदन होत आहे.